नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने घरफाळा व पाणीपट्टी भरण्याचे आवाहन. कोरोची गावचा सर्वांगीण विकास होण्यासाठी वेळेत पाणीपट्टी व घरफाळा भरून सहकार्य करावे असे ग्रामपंचायतीच्या वतीने सांगण्यात आले आहे. जे नागरिक हे दोन्ही कर भरणार नाही त्यांना प्रशासन जप्तीचे आदेश काढणार असून होणारी कटू कारवाई टाळण्याकरता नागरिकांनी घरफाळा व पाणीपट्टी भरून गावच्या सर्वांगीण विकासास हातभार लावावा असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच ग्रामपंचायतीचे कर्मचारी ग्रामस्थांना थकीत घरफाळा व पाणीपट्टी विषयाची विशेष मोहीम राबवित आहेत. त्यांना सहकार्य करावे व आपली जप्ती रोखण्यासाठी घरफाळा व पाणीपट्टी भरावी असे आवाहन ग्रामविकास अधिकारी अनंत गडदे व सरपंच साहेब यांनी केले आहे. पाहूया यावेळी डॉक्टर संतोष भोरे यांनी दिलेली ही प्रतिक्रिया.
मी संतोष भोरे, सरपंच, ग्रामपंचायत मो मौजे कोरोची. गावातील नागरिकांना आवाहन करतो की एकतीस मार्च, एक एप्रिल ते एकतीस मार्च हे आपलं आर्थिक वर्ष असते आणि ह्या आर्थिक वर्षामध्ये घरफाळा आणि पाणीपट्टी आपण भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करायचं असतं. परंतु गेली अनेक वर्षे कारखानदार असतील आणि गावातले काही नागरिक आणि मंडळी असतील तर त्यांनी अनेक वर्षे घरफाळा या ठिकाणी थकीत केलेला आहे, पाणीपट्टीची थकीत केलेली आहे. तर त्यांना माझं जाहीर असं सांगणं आहे की आपला घरफाळा आणि पाणीपट्टी येणाऱ्या सात दिवसामध्ये आपण भरून घ्या, अन्यथा प्रशासन ॲक्शन मोडवर आहे. आपल्याकडे जप्ती करण्याच्या संदर्भात आता विचार दिला. या ठिकाणी जप्तीला आल्यानंतर सरपंच किंवा सदस्यांना फोन करून ही कुठलीही कारवाई टाळणार नाही, कारण प्रशासनानंच घेतलेला हा निर्णय आहे. जर ग्रामपंचायत चालवायची असेल, गावात सक्षम विकास करायचा असेल तर आपल्याला पाणीपट्टी आणि या घरफाळ्याशिवाय आपल्याकडे आर्थिक स्तोत्र कुठलंही नसतं. आणि त्याच्यामुळं नागरिकाला आमचं आव्हान आहे की आपल्या भागामध्ये विविध विकास कामं या ठिकाणी होत आहेत आणि गाव आपलं आता पुढे चाललं. येणाऱ्या ह्या भाविक भविष्यामध्ये सुद्धा जर आपण शंभर टक्के वसुली या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतीची झाली किंवा नागरिकांनी आपला घरफाळा आणि पाणीपट्टी जर वेळेवर भरली तर त्यांना सेवा द्यामध्ये ग्रामपंचायत कुठेही कमी पडणार नाही. त्याच्यामुळं आपली नामुष्की होऊ नये, आपल्यावर जप्तीसारखी कारवाई होऊ नये, त्यासाठी आपण स तत्पर या ठिकाणी ग्रामपंचायतीशी स या ठिकाणी संपर्क साधून किंवा ग्रामपंचायत कर्मचारी आमचे जे वसुली येतील त्यांच्याशी संपर्क साधून आपला घरफाळा आणि पाणीपट्टी वेळेत भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करा. अन्यथा कुठलाही पदाधिकारी ह्यामध्ये कुणालाही या ठिकाणी शिफारस करणार नाही. कुठल्याही नागरिकांना आवाहन करतो की पाणीपट्टीच्या बाबतीत किंवा घरफाळ्याच्या बाबतीत कुणीही सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्यांना आपण फोन करून सदरची कारवाई टाळणार नाही आणि ऐकलं जाणार नाही, अशा सक्त सूचना प्रशासनाला आम्हाला केल्यामुळं तुम्ही या गावाच्या विकासामध्ये आम्हाला सहकार्य करावं असं विनंती करतो. परत एकदा आवाहन करतो की येणाऱ्या सात दिवसामध्ये आपलं पाणीपट्टी आणि घरफाळा या ठिकाणी भरून आपण या ठिकाणी आपली नामुष्की टाळावी. धन्यवाद.